नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याला शेतापर्यंत पोहोचण्यासह कृषी यंत्रसामग्री सहज वाहून नेता यावी यासाठी पांदन रस्ते अत्यंत महत्त्वाचे असतात. मात्र अनेक ठिकाणी पांदन रस्त्याची अवस्था खराब असून त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीत जाण्यास अडचणी येतात. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर सरकारने मातोश्री ग्राम समृद्धी पांदन रस्ते योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय तीन एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी, घरकूल लाभार्थी आणि शासकीय बांधकामासाठी शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले आणि बंधाऱ्यामधून निघणारा गाळ, माती, मुरुम आणि दगड विनामूल्य मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतरस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरुम आणि माती शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होईल, ज्यामुळे शेतीला जोडणारे रस्ते मजबूत होतील. मित्रांनो, महामार्गाएवढेच शेतरस्ते महत्त्वाचे. महामार्ग विकसित करण्यासारखेच शेतरस्त्याच्या विकासालाही तितकेच महत्त्व दिले पाहिजे. शेतापर्यंत रस्ता असल्यास शेतमाल वाहतूक करणे सोपे होते आणि शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या अवजड यंत्रसामग्रीचा वापरही सहज शक्य होतो. मित्रांनो, या योजनेमुळे पांदन रस्त्याच्या विकासाला बळकटी मिळणार आहे. मित्रांनो, शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी सोपा मार्ग उपलब्ध होणार असून शेतीचे उत्पादन आणि कार्यक्षमता वाढणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि गावांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. हा निर्णय शेतकरी, ग्रामपंचायती आणि संपूर्ण कृषी क्षेत्रासाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या महसूल विभागाने शेतकरी आणि घरकूल लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा फायदाच होणार आहे. मित्रांनो, घरकूल लाभार्थी आणि शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी, शेततळे तयार करण्यासाठी किंवा शेत पांदन रस्ता तयार करण्यासाठी माती आणि खडीची गरज असते. यासाठी पैसेही खर्च करावे लागतात. परंतु आता हीच माती आणि खडी म्हणजेच गौण खनिज रॉयल्टी फ्री मिळणार आहे. महसूल विभागाने याबाबत निर्णय घेतला असून शासन निर्णय जारी केला आहे. मित्रांनो, राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधाऱ्यातील गाळ आणि माती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वापरली तर त्यांना रॉयल्टी आणि अर्ज फी आकारू नये. शेतकऱ्यांना स्वखर्चाने गाळ माती घेऊन जाण्यास परवानगी द्यावी असे शासन निर्णयात म्हटले आहे. मित्रांनो, महामार्गाएवढेच शेत पांदन रस्तेसुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यामुळे पांदन रस्ते तयार करण्यावर सरकारचा भर आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदतही केली जाते. आता सरकारने निर्णय घेत शेतकऱ्यांचे काम आणखी सोपे केले आहे. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गावनाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, तलाव, लघुसिंचन तलावाचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्यासाठी करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती या गौण खनिजांचा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. मित्रांनो, राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेली मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन रस्ते ही योजना विविध घरकूल लाभार्थी शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे, संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका आणि अन्य सरकारी बांधकामासाठी गौण खनिज रॉयल्टी फ्री उपलब्ध होईल. तसेच घरकुल लाभार्थी आणि शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्यासाठी व शेत पांदन रस्त्यासाठी सदर गौण खनिजांचा वापर करत असल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन रॉयल्टी आकारण्यात येणार नाही. मित्रांनो, संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका आणि अन्य बांधकामात रॉयल्टी बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात असल्याने या बांधकामासाठी गौण खनिज वापरण्यास हरकत नाही. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणाही ठेकेदाराच्या बिलातून रॉयल्टी वसूल होत आहे याची खात्री करावी, अशा सूचना तहसीलदारांना दिल्या आहेत. शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, पण रॉयल्टीची रक्कम ठेकेदाराच्या बिलातून वसूल केली आहे की नाही याची खात्री करावी, असेही शासन निर्णयात म्हटले आहे.